नमस्कार, आपण व्हिडिओ बनवतोय. उद्या 26 सप्टेंबरसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघूया आपण. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,950चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,950च्या वरती गेल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,950च्या खाली असेल तर मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे. ऑप्शन चेनप्रमाणे सपोर्ट आहे 24,800ला आणि रेजिस्टन्स आहे 25,000ला. या लेवल खूप महत्त्वाचे आहेत. कालही तुम्हाला सांगितलं होतं की मार्केट बरंचसं डाऊन होऊ शकतं आणि उद्यासुद्धा मार्केट डाऊन होण्याची शक्यता आहे, कारण रेजिस्टन्सपासून मार्केट जे बंद झालेलं आहे ते खूप लांब आहे. मार्केटला जर अपट्रेंड व्हायचं असेल उद्याला तर 24,950 क्रॉस व्हावं लागेल, तरच मार्केटला अपट्रेंड होऊ शकतो. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 55,100 हा एक रेजिस्टन्स आहे आणि 55,100च्या वरती असेल तर अपट्रेंड आहे, 55,100च्या खाली असेल तर डाऊन ट्रेंड आहे. सेन्सेक्ससाठी 81,400 हा रेजिस्टन्स आहे आणि 81,400च्या वरती असेल मार्केट तर अपट्रेंड आहे, 81,400च्या खाली असेल तर मार्केट डाऊन ट्रेंड आहे. सेन्सेक्समध्ये आपण काल 64 रुपयाला BTST दिला होता. सेन्सेक्समध्ये 81,500चा दिला होता आणि 64 रुपये प्रीमियमसाठी कॅपिटल लागलं होतं 1,280 रुपये आणि प्रॉफिट आहे 8,224 रुपये. 368चा हाय मारलेला आहे त्यांना आज. आणि हे जर रिटर्न्स जर बघितलं तर 475% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेला आहे. हे टेक्निक काय आहे हे सर्व तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकायला मिळतं. आपली येणारी नवीन बॅच आहे ती 1 ऑक्टोबरपासून चालू होणार आहे. त्यासाठी बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. त्याशिवाय संडेला रविवारी सायंकाळी 7 वाजता टॉप आणि बॉटम हे टेक्निक तुम्हाला शिकायला मिळणार आहे संध्याकाळी 7 वाजता. त्यासाठी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. ते तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्हाला बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून रजिस्ट्रेशन करू शकता आणि रविवारची 2 तासाचा सेशन तो अटेंड करू शकता. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ह्या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत. या लेवल ऑब्झर्वेशन करा, तुमच्या चार्टवर मार्क करा आणि स्टडी करा. धन्यवाद.